राज्यातील एकशे आठ ॲम्ब्युलन्स वाहन चालक व डॉक्टर यांनी त्यांच्या मागण्यांसाठी तीस जूनच्या मध्यरात्रीपासून सेटूच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले. नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या धरणे आंदोलनास पाठिंबा देऊन कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष comrade doctor D L Karad यांनी सांगितलं आहे की चार जुलैला बीव्हीजी कंपनीबरोबर बैठक आयोजित करण्यात आली असून तसे लेखी पत्र बीव्हीजी कंपनीने संघटनेला व पदाधिकाऱ्यांना दिल्याने बेमुदत सुरू असलेले आंदोलन हे चार तारखेपर्यंत स्थगित करण्यात आलं. एकशे आठ ॲम्ब्युलन्स कर्मचारी व डॉक्टरांच्या मागण्यांचं निवेदन अप्पर जिल्हाधिकारी श्री राजेंद्र वाघ साहेबांना देण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस comrade Rahul Gaikwad, comrade Yuvraj Patil, comrade Gautam Kongale व उपस्थित एकशे आठ कामगार प्रतिनिधी व कर्मचारी.